पैठण तालुक्यातील नवगाव येथे सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा नवगाव प्रीमियर लीगचा भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा सोळा मे रोजी दुपारी एक वाजता सद्गुरू agro industries bus stand Navgaon येथे आयोजित करण्यात आला होता. या लीगचं उद्घाटन गोदावरी फाउंडेशनचे अध्यक्ष संस्थापक पठाण वाहिद खान, डॉक्टर गुलदाद पठाण, हाजी आतिक सत्तार शेठ, मौलाना रईस, पैठणचे डॉक्टर तौसिफ पठाण, अझीम पठाण, बबलू सेठ यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या लीगचे आयोजन करण्याचे मुख्य उद्देश आहे की आजची पिढी ही मोबाईलमुळे मैदानी खेळास पूर्णपणे मुकलेली आहे. या लीगमुळे गाव खेड्यातील खेळाडू यांना आपलं कौशल्य दाखविण्यासाठी हे उत्तम व्यासपीठ होऊ शकतं, असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. तरी गावातील सर्व क्रिकेटप्रेमींनी आग्रहाची विनंती केली की त्या त्यांनी या स्पर्धेत खेळा येणाऱ्या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी अवश्य उपस्थित राहावे, असं आवाहनही करण्यात आलं. या लीगच्या उद्योज आयोजक वाहेद पठाण सर यांनी नेहमीच गावातील क्रिकेटप्रेमींना वेळोवेळी मार्गदर्शन करीत आलेले आहेत. या सामन्यासाठी प्रथम पारितोषिक एकवीस हजार पठाण वाहेद खान सर, द्वितीय पारितोषिक अकरा हजार हाजी सत्तार शेठ यांचे असून हे मॅच सलग पंधरा दिवस चालणार. याप्रसंगी डॉक्टर याप्रसंगी पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, मौलाना रईस, बबलू सेठ, हाजी अतिक सेठ, डॉक्टर तौसिफ पठाण, अझीम इसाक सेठ, कैसर प मास्टर, महबूब शेख, रमी रहीम खां पठाण, फारुख पठाण, निसार पठाण, इम्रान पठाण, विठ्ठल गवांदे, अनिल घोडेराव, परवेज पठाण, चांद पठाण, मयूर गायकवाड आदी जणांची उपस्थिती होती. आतिक शेख यांनी उत्कृष्ट समालोचन केलंय. प्रतिनिधी रईस मौलाना, बुलंद आवाज, नवगाव.